C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
buldana जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील पिंपळगाव काळे गावात रात्री छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीत नाचण्याच्या कारणावरून दोन गट आमनेसामने आले होते. यावेळी मोठा तणाव निर्माण झाला होता. मात्र पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली व सध्या पिंपळगाव काळे गावात शांतता असून कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन पोलिसांनी केलं आहे.
अ, शिवजयंतीची मिरवणूक चालू असताना काही किरकोळ शाब्दिक वाद झाले होते. परिस्थिती शांत आहे. कुठल्याही प्रकारच्या अनुचित प्रकार घडलेला नाही आहे. शांतता आहे. कुठल्याही अफवावर विश्वास ठेवायचा नाही. पोलीस इथे तैनात आहेत.
तसंच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.